महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी युद्ध पातळीवर काम करत दोन तासात कल्याण पूर्व व पश्चिम मधील पाणी पुरवठा केला सुरळीत. आज पहाटे कल्याण शहाड परिसरात पाईपलाईन फुटून लाखो लिटर पाणी वाया जात असल्याची घटना घडली होती. मात्र या घटनेची माहिती पालिका कर्मचाऱ्यांना मिळताच युद्ध पातळीवर काम करत अवघ्या दोन तासात पाईपलाईनची दुरुस्ती करत पाणी पुरवठा सुरळीत केला आहे.
आज सकाळी साडेचार ते पाचच्या सुमारास बारावे येथील रॉ वॉटरचा फ्लो कमी झाल्यामुळे त्या ठिकाणी बारावे ऑपरेटरकडून मला फोन आला. त्यानंतर मोहना पंपिंग स्टेशन येथील स्टाफला मी लाईन चेक करायला सांगितले. तर मोहना पंपिंग स्टेशन येथे स्टाफनी उल्हास नदीच्या बाजूला शहाड साईडला एक मोहना उद्दंचन केंद्र ते बारावे जलशुद्धीकरण केंद्र या दरम्यान पाणी पुरवठा करणारी तेराशे एकवीस मिमी व्यासाची जलवाहिनी शहाड बाजूला उल्हास नदीच्या जवळ लिकेज असल्याचं त्यांनी त्यांच्याकडून कळालं मला. त्यानंतर ताबडतोब त्या संदर्भात मान्य कार्यकारी अभियंता पाणीपुरवठा घोडेसाहेब यांना कळविण्यात आलं आणि त्यानंतर एक साधारणतः सहाच्या आसपास सर्व पंपिंग बंद केली मोहना येथून आणि काम युद्धपातळीवर सुरू केलं. तर सहा ते साडेआठ या दरम्यान सदर लिकेज काढण्याचं काम पूर्ण करण्यात आलं व साडेआठ नंतर पंपिंग चालू करून कल्याण पूर्व, कल्याण पश्चिम शहराचा पाणीपुरवठा सुरळीत करण्यात आला.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.